आपण पाहत आहात Action Maharashtra News.
मावळमध्ये श्रीरंग बारणे, संजोग वाघेरेंना वंचितच्या माधवीताई जोशी यांचे तगडे आव्हान. नारी शक्तीचाच विजय होणार, माधवीताईंनी व्यक्त केला भरभक्कम विश्वास. केंद्र शासनाच्या लोकाभिमुख योजना तळागाळात पोहोचविण्याची ग्वाही. लोकशाही आणि संविधान वाचविण्यासाठी अविरत प्रयत्न करणार. मतदारसंघाचा सर्वांगीण शाश्वत विकास हाच ध्यास. देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. राज्यात इंडिया आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत पाहावयास मिळत आहे. मावळ लोकसभा निवडणुकीतही प्रचंड रंगत आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मावळ लोकसभेची उमेदवारी समाजसेविका माधवीताई नरेश जोशी यांना सुपूर्द करून महायुतीचे श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्यापुढे तगडे आव्हान उभे केले आहे. जनहित आणि विकासाची प्रचंड कास असलेल्या माधवीताई जोशी यांना उमेदवारी मिळाल्याने कार्यकर्त्यात प्रचंड जोश संचारला आहे. माधवीताई जोशी यांनी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचारास दमदार प्रारंभ केलाय. लोकसभा निवडणूक जनहितार्थ आणि विकासाच्या मुद्द्यावर लढविणार असल्याचे माधवीताई यांनी सांगितले. लोकशाही आणि संविधानाचे रक्षण व्हावे यासाठी व्यापक स्वरूपाची जनजागृती आणि लढा उभारणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून उपलब्ध लोकाभिमुख जनकल्याणकारी योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असून मतदारसंघात शाश्वत आणि सर्वांगीण असा जनतेला अपेक्षित विकास करणार असल्याचे माधवीताईंनी सांगितले. सध्या सर्वत्रच बेरोजगारीची गंभीर समस्या असून रोजगार निर्माणासाठी नवे प्रकल्प आणून रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी स्थानिक पातळीवर निर्माण करण्याचा मनोदय माधवीताई जोशी यांनी व्यक्त केला. तसेच जनतेला भेडसावणारे प्रश्न, पायाभूत नागरी सेवा सुविधा निर्माण करण्यावर भर देणार असून शिक्षण, आरोग्य, रस्ते, आदिवासी वाड्या पाड्यांचा विकास, दरडग्रस्त, पूरग्रस्त गावांचे सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्याचा मानस ही यावेळी त्यांनी व्यक्त केला. या देशात इतिहास रचणाऱ्या वीर पुरुषांना जन्म देणाऱ्या माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई यांची मी लेक आहे. त्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला जी संधी दिली आहे त्या संधीचे मी सोने करणार. मतदारसंघात मला जागोजागी जनतेचे उदंड प्रेम आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, ते पाहून मला विजय निश्चित होणार असल्याची मला खात्री आहे, असे माधवीताई नरेश जोशी यांनी सांगितले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
ताई, काय सांगाल, आज आपल्यासमोर लोकसभेसाठी जे तगडे उमेदवार आहेत, श्रीरंग बारणे, संजोग वाघेरे आहेत, हे आव्हान आहेत का आपल्यापुढे, काय वाटतंय?
मुळीच नाही, कारण जो विश्वास माझ्यावरती ठेवून मला आज जे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांनी जो विश्वास दिलेला आहे आणि त्या विश्वासाला पात्र ठरून मला ज्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे, हे खरंच माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि आपल्या इकडचे मावळचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा माझ्यासाठी खूप म्हणजे काय बोलता येईल आपल्याला, म्हणजे त्रास सहन केलेला आहे की एक महिला वर्ग आणि महिलांचे जे प्रश्न उचलणार आहे ती महिलाच आहे आणि तिला उमेदवारी जाहीर व्हावी ही त्यांची अपेक्षा होती आणि त्यांची अपेक्षा पूर्ण झालेली आहे. आणि जसं तुम्ही बोलत आहात की तगडे उमेदवार आहेत, तर नक्कीच मी त्यांना आव्हान ठरेल असंच मी काम करणार आहे. कारण मी एक जिजाऊची लेक आहे, आई सावित्रीची लेक आहे आणि माता रमाईंची लेक आहे, ज्यांनी महापुरुष घडवलेले आहेत आणि त्यांनी आपल्या इतिहास घडवलेले आहेत. अशा मी मावळमध्ये आहे आणि अशा मावळमधून मी आज उमेदवारी जाहीर करते आणि उमेदवारी लढवते, याचा मला खरंच अभिमान आहे. आणि स्त्री शक्ती ही किती प्रचंड असते ही मला आज दाखवून द्यायचं आहे.
ताई, काय सांगाल, आज प्रचाराचा तुम्ही प्रारंभ केलात आणि मतदारसंघामध्ये देखील फेरफटका मारलात, कसा प्रतिसाद आहे एकूणच?
खूप छान प्रतिसाद आहे. आणि आज आम्ही मावळमध्ये गेलेलो, लोणावळ्यामध्ये गेलो तेव्हा आम्ही सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जिथं अस्थी आहेत, जिथं त्यांचं कलश ठेवलेलं आहे तिथं जाऊन त्यांना पहिलं अभिवादन केलं आणि तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन दिलं आणि पुढे गेलो. पण एकच सांगेन की आज मला एक एवढा अभिमान वाटतोय की मी आज वंचितमधून उभी राहिलेली आहे, तरीसुद्धा लोकांनी मला एवढा प्रतिसाद दिलेला आहे, भरभरून प्रेम दिलेलं आहे. आणि महिलांचं तर एकच आहे की आम्हाला एवढा आनंद झालेला आहे की एक महिला वर्ग आम्हाला मिळालेला आहे खासदार म्हणून. तर त्यांनी मला नक्कीच एक आशा दिलेली आहे की ताई नक्कीच तुम्ही पुढच्या दोन हजार चोवीसच्या खासदार होणार आहात, हा आमचा आशीर्वाद आणि हा हेच आमचं प्रेम तुमच्यासाठी आहे.
वंचित बहुजन आघाडीमधून उमेदवारी मिळालेली आहे, नेमके विकासाचे मुद्दे काय आहेत?
सर्वप्रथम जो मुद्दा आहे तो रोजगारीचा आहे, बेरोजगारीचा आहे, तो खूप मोठा आहे. कारण आपल्या इथे मुलांकडे टॅलेंट खूप आहे पण त्याचा वापर आणि त्याचा उपयोग कुठे करायचा हेच माहीत नाही आहे, कारण कामच नाही आहे. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आपल्या इकडे नको त्या गोष्टी घडत आहेत, जसं चोरी मारी, लुट लुटालुटी हे प्रकार खूप घ घडत आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो बेरोजगारी, याच्यावरती सर्वप्रथम मी काम करेन. आणि जो दुसरा आहे ते भीमाशंकर रोड आहे, तो अजून असाच पेंडिंग आहे.
खूप वर्ष झालं त्याचा कोणीच विचार केलेला नाही आहे. तर रस्त्यांचे जे प्रश्न आहेत ते आणि महिला महिला वर्गांचे आरोग्याचे प्रश्न असतील किंवा पाण्याचे प्रश्न असतील, हे प्रश्न सोडवण्याचा मी.
ताई, मला सांगा, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण आपल्याला मावळ लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचं आपलं ध्येय आहे, जनतेच्या विकासावर तुमची काय भूमिका आहे, एकूणच काय सांगाल, आपली पहिली प्रतिक्रिया?
जय भीम, जय शिवराय. आज आपण बघत आहोत की फक्त मावळमध्येच नाही पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप प्रश्न आहेत की जे भेडसावत आहेत सगळ्यांनाच. आता जर मावळचा आपण जर विचार करायचा म्हटलं तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो रोजगारी. आपल्या इथे भरपूर कंपन्या आहेत पण त्या कंपन्यांचा आपल्याला उपयोग नाही आहे. आपली मुलं एवढी शिकलेली आहेत, उच्च शिक्षित आहेत, पण त्यांचा उपयोग आपल्याला नाही होत आहे, आपल्या मुलांना नाही होत आहे. आपली बे बेरोजगारी आहे, मुलं आपली चोऱ्या माऱ्या दरोडे याच्या पाठी लागलेले आहेत. का तर नोकऱ्या नाही आहेत. शिकून करायचं काय, डिग्री आहेत, सगळं आहे, फक्त नोकऱ्या नाही आहेत. त्याच्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा उचलायचा आहे, तो म्हणजे आपली जी बेरोजगारी आहे ती आपल्याला हटवायची आहे. दुसरा प्रश्न आहे तो महिलांसाठी आहे, महिलांचं आरोग्य. आपल्या एरियामध्ये आपल्या एरियामध्ये बघतो आपण की आपल्या इकडे ठाकूरवाड्या, आदिवासी वाड्या, पाडे हे खूप आहेत, डोंगरावरच्या वाड्या हे पण आहेत. त्यांचा आरोग्याचा प्रश्न कधी सुटला आहे का आपल्याकडे? कधीच नाही. आत्तासुद्धा आपण बघतो की त्यांचा जर डिलेवरी झाली तर त्यांना कुठलीही सोय नाही आहे, घरच्या घरी त्यांच्या डिलेवरी होत असतात, त्यांना कुठलं आरोग्य नाही आहे, त्यांना कुठल्या गोळ्या चालू नसतात, त्यांचं कुपोषित मुलं जन्माला येतात. काही तर आत्ता मी का कालच बघितलं तर ह्या वर्षामध्ये सहाशेच्या वरती मुलं जी नव नवजात बालकं आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार कोण? या प्रश्नांकडे लक्ष देणार कोण? दुसरे प्रश्न आहेत ते आपले जे आहेत पाणी, लाईट आणि रस्ते. रस्त्यांची जर अवस्था बघितली तर खूप बेकार आहे. एखादा जर तिथून जर पेशंट गेला तर त्याची गॅरंटी देऊ शकत नाहीत असे रस्ते आहेत आपले. भीमाशंकर रोड आहे, आपलं माथेरानचं आहे, ह्या रस्त्यांकडे कोणी लक्ष देत नाही. तिथं जर दरड कोसळली एखाद्या वेळेस तर तिथं जर जायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे हे जे काही प्रश्न आहेत ते पुढे सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.